दाखवा. चला, जय शिवराय सगळ्यांना.
जय शिवराय.
माझा आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का? कॉमेंट बॉक्समध्ये सांगा सगळे.
काही लाईव्ह बघा ना.
मी आता आंध्र प्रदेशात आहे. आंध्र प्रदेशातील तिरुपती येथे श्री क्षेत्र बालाजीच्या दर्शनाला आम्ही आलेलो आहोत आणि जय महाराष्ट्र भोजनालय आणि एक हॉटेल आहे, एक रोमास या हॉटेलमध्ये आम्ही इथं आता थांबलेलो आहोत. तिथून मी आपल्याला एक आगळं वेगळं दृश्य दाखवतोय. आपल्या समोर जो फोटो बघताय हा आहे महाराष्ट्रातील एक लढवय्या नेतृत्व, अखंड महाराष्ट्रासह देशात आणि जगातल्या अनेक देशामध्ये ज्यांच्या नेतृत्वाबद्दल एक वेगळं आकर्षण आहे, ज्यांनी एक सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे दाखवून दिले. त्यांचा एक फोटो नाही तर एक चौकोपरी फ्लेक्स सुद्धा नाही, एक बॅनर पेक्षा एक काय म्हणता येईल त्याला, एक
वॉटर
वॉटरप्रूफ हा जो बॅनर आहे चौकोपरी दोन्ही साईडनं हा बॉक्स आहे. बॉक्स मध्ये पूर्ण लाईट आतमध्ये अठरा सतरा पंधरा ट्यूब लावल्यात त्यांनी याच्यामध्ये. आणि हा मनोजदादांचा फोटो आंध्र प्रदेशातल्या तिरुपती येथल्या बालाजीच्या
रेणुगुंटा जंक्शन.
भूमीमध्ये रेणुगुंटा या रेल्वे स्टेशनच्या समोर आहे. माझ्या समोर रेल्वे स्टेशन आहे, आपण बघू शकता. रेल्वे स्टेशनच्या समोरच हे हॉटेल आहे आणि इथं हा फोटो चोवीस तास आणि गेल्या दोन वर्षापासून हा फोटो इथं झळकतोय. महाराष्ट्रातील असलेल्या एका बांधवाने हा फोटो आपल्या हॉटेल समोर लावलाय, त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने आपण बघताय. आणि हा फोटो म्हणजे हे त्याच्यावरचं नाव पण मला सांगायचंय. नाव पूर्ण दाखवा अगोदर, फक्त नाव दाखवा. किंग ऑफ हार्ट अशा आशयाचा हा स्लोगन लिहिलेलं जे बोर्ड आहे, जो चौकोनी फ्लेक्स आहे, दोन्हीही बाजूने आहे, तर ते आपल्याला मी दाखवतोय. आणि मनोजदादाला मानणारे, मनोजदादांवरती प्रेम करणारे या महाराष्ट्रातच नाही तर आंध्र प्रदेशात आणि जे प्रसिद्ध देवस्थान आहे बालाजीचं, तिथेही लोक आहेत, हे मला आपल्याला सांगायचंय. मनोजदादांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो लढा उभारलाय त्या लढ्याला थेट आंध्र प्रदेशातल्या बालाजी या देवस्थानाच्या भूमीतून सुद्धा आपल्याला समर्थन मिळताना दिसतंय. मनोजदादांचा आज गावातल्या पारावरच्या चावडीवरच्या चावडी बैठका सुरू आहेत. मुंबईला एकोणतीस तारखेला आपल्याला सगळ्याला जायचंय. आंध्र प्रदेशातूनही लोक येणार आहेत, देशातल्या इतरही राज्यातून तिथं लोक येणार आहेत असं आता दूरध्वनीवरून आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला कळतंय. आंध्र प्रदेशातल्या या फोटोचा अर्थ असा आहे की आंध्र प्रदेश हे एक मोठं राज्य आहे, बालाजी देवस्थान हे खूप मोठं आहे आणि तिथं सुद्धा मनोजदादांना मानणारे आणि त्यांचा हा गेल्या दोन वर्षापासून फोटो इथं झळकतोय. एक तारखेला दोन हजार तेवीसच्या सप्टेंबरमध्ये जी घटना घडली, आपल्या आया बहिणीवर जो लाठी आला, त्याच्यानंतर ज्या चर्चा झाली या आंदोलनाची आणि मनोजदादांनी जी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलंय आणि काही प्रमाणात जे राहिले त्याचा लढा गेले दोन वर्ष सुरू आहे. हा फोटो त्याचीच साक्ष देतोय. प्रामाणिक आणि सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे या फोटोकडे बघून आपल्याला कळेल. महाराष्ट्रासह जगभरात त्यांची ख्याती त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि मेहनतीमुळे आहे. रात्रंदिवस मेहनत करणारा हा माणूस आहे, म्हणून इथपर्यंत इथं सुद्धा त्यांचा फोटो लागलाय, इथं सुद्धा या पद्धतीचे बॅनर लागले. आपण पाठीमागची साईड सुद्धा बघूया. त्या पद्धतीनं सुद्धा हे बघा, पाठीमागची साईड आहे. या पद्धतीनं आपण बघतोय, या पद्धतीनं आपण बघतोय. इथं हा आपण हा जो फोटो बघतोय तो खूप बोलका फोटो आहे. खूप एक फोटो पलीकडच्या हॉटेलला होता, हा एक त्यांनी आणलाय का जय महाराष्ट्र आणि किंग ऑफ हार्ट, हा सुद्धा हॉटेलच्या मधल्या भागात लावलेला आहे त्यांनी हॉटेलमध्ये, म्हणून तो सुद्धा फोटो त्यांनी दाखवायला आपल्या समोर आणलाय. हॉटेलच्या समोर दोन्ही बाजूला हे फोटो लावले, ते त्या बाजूला होता, परंतु त्यांनी इथं आपल्याला तोही आणून दाखवलाय. म्हणजे मनोजदादांवरती प्रेम करणारे माणसं किती प्रामाणिक आणि किती कुठल्या कुठल्या भागात आहेत हे आपल्याला दिसतंय. ज्या बांधवांनी आता हे जे हॉटेल आहे त्याचे मालक आणि त्यांचे सहकारी इथं आहेत, मी त्यांना बोलवतोय आणि ते आपल्याला आता इथं त्यांचं नाव आणि गाव सांगतो. ते प्रॉपर महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातले आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातली ते आहे. या समोर तुमचं नाव सांगा,
ज्ञानेश्वर विठ्ठलराव कांजले, राहणार लोहा, ता लोहा, जिल्हा नांदेड.
या साईडला या. आणि तुम्ही हा हा फोटो कधी बनवलाय आणि कशी प्रेरणा मिळाली हे सांगा.
नमस्कार नमस्कार. हा फोटो दोन तीन वर्षापासून येतच आहे, चोवीस तास होतो.
हा आणि हा चोवीस तास राहतो बरोबर. आणि हा कुठं बनवला तुम्ही? आंतरवलीला आलते का कधी?
अंतराळ नाही आलो.
ज्ञानेश्वर काजळे नाव आहे यांचं आणि हे नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातले आहेत ते आणि त्यांचे सहकारी.
हा, ज्ञानेश्वर
हे समोरचं हॉटेल आहे ते चालवत आहेत, हॉटेल महाराष्ट्र म्हणून आहे.
वरून घेऊन.
हा, आणि या हॉटेलमध्ये उत्कृष्ट असं जेवण मिळतंय. बाजूला लॉजिंग आहे, समोर रेल्वे स्टेशन आहे चिटकूनच, आणि या ठिकाणी मनोजदादांचा फोटो त्यांनी लावला आहे. खूपच तुमचे धन्यवाद. मराठा आरक्षणाची लढाई आंध्र प्रदेशपर्यंत आणि तेही बालाजी देवस्थानच्या या भागापर्यंत आपण घेऊन आलात, त्याबद्दल नक्कीच आम्हाला तुम तुमचे धन्यवाद द्यावे लागतील. आणि आपण आता उद्या सुद्धा आपण अजून सविस्तर पद्धतीने आपण बोलणार आहोत. आज आता दहा वाजून जवळजवळ गेले. उद्या आम्ही बालाजीचं दर्शन घेणार आहोत. श्री बालाजी यांना आम्ही साकडं घालत असताना आम्ही सांगणार आहोत की मराठा आरक्षणाला बळ दे, लढा यशस्वी करू दे, परमेश्वरा मनोजदादांना दीर्घ आयुष्य दे, ही साकडं बालाजीला घालणार आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील आणि देशभरातील सगळ्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांचं जीवन सुख समृद्धीनं भरभराट त्यांची व्हावी यासाठी सुद्धा आम्ही प्रार्थना करणार आहोत. आणि या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी मुंबईला एकोणतीस ऑगस्टला जायचंय, त्याच्यासाठी आंध्र प्रदेशसह सगळ्या राज्यातनं लोक येत आहेत, देशात काही आणि जगातही काही भागातून लोक येणार आहेत. ही रॅली आणि तो मुंबईचा लॉंग मार्च आपला यशस्वी होऊ दे हे सुद्धा साकडं घालणार आहोत. आणि त्याच्याही अगोदर झालं तर आमचा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्यासाठी सरकारला सद्बुद्धी द्यावी ही सुद्धा आम्ही बालाजींच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. आणि नक्की मला वाटतंय की या मराठा आरक्षणाचा प्रश्न लढ निकाली काढण्यासाठी मनोजदादासारखं प्रामाणिक नेतृत्व आपल्याला भेटलंय आणि त्या नेतृत्वाला नक्कीच आपण सगळ्यांनी जपावं यासाठी आंध्र प्रदेशच्या या भागातील नागरिक सुद्धा आम्हाला इथं सांगत असतात. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा आणि सगळ्या मनोजदादावर प्रेम करणाऱ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, येणाऱ्या काळात मनोजदादा वेगवेगळ्या बैठकांच्या गाव बैठकाच्या माध्यमातून ज्या ज्या भागात येतील त्या त्या भागात मोठ्या ताकदीनं त्यांच्यासोबत जा आलं पाहिजे, कार्यक्रमाला आलं पाहिजे, जिथं जिथं मनोजदादा बोलली त्या ठिकाणी आलं पाहिजे, मुंबईला आपण आलं पाहिजे, ही विनंती आपल्याला या माध्यमातून करतोय. आता खूप उशीर झाल्यामुळे मी काही वेळासाठी इथं थांबणार आहे आणि पुन्हा उद्या सकाळी आपण परत या लाईव्ह उद्या फोन करू. तर मी आता आपल्याला पुन्हा एकदा जाता जाता सगळ्यांची रजा घेण्यापूर्वी पुन्हा एकदा सांगतो, किंग ऑफ हार्ट या नावानं मनोजदादांचा फोटो, एक फ्लेक्स चौकोनी आणि एक दुसरा एक फ्लेक्स, हे दोन फ्लेक्स यांनी या हॉटेल समोर लावले. अत्यंत प्रामाणिकपणे हे माणसं मनोजदादा बरोबर आहेत, ती साक्ष आता देत आहेत. त्यामुळे जाण्यापूर्वी मी पुन्हा एकदा आपल्या सर्व महाराष्ट्रातील या सूर्योदयच्या वाचकांना सांगतोय, दैनिक सूर्योदय गेल्या दोन वर्षापासून आणि त्याच्याही अगोदर मनोजदादांच्या लढ्याला बळ देत आलेला आहे. मनोजदादांच्या प्रत्येक लढ्याची बातमी सूर्योदयमध्ये असते आणि राहील. सूर्योदयच्या पाच डिजिटल आवृत्त्या महाराष्ट्रातल्या विविध भागात आहेत आणि हे फेसबुक पेज आहे, त्याला वीस लाख फॉलोअर्स आहेत आपले आणि पंचवीस देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्रीयन आणि भारतीय माणूस जगाच्या पाठीवर ज्या ज्या देशात आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी दैनिक सूर्योदय कोविडच्या काळात पोहोचलेला आहे. सगळं जग ज्यावेळेस ठप्प झालं त्यावेळेस कोविडच्या काळात घरात बसून सूर्योदयनं सगळ्या अपडेट जगातल्या आणि आपल्या ग्रामीण भागातल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि आपल्या भूमीपासून ते पूर्ण जगातल्या प्रत्येक भागातली अपडेट आपल्याला दिली आणि मनोजदादाच्या आंदोलनाची सुद्धा प्रत्येक अपडेट आपण सूर्योदयच्या माध्यमातून पाहिले. पुन्हा येणाऱ्या काळात त्याच पद्धतीने आपण सूर्योदयच्या माध्यमातून तो तोच हा मनोजदादांचा लढा, पुढचा संघर्ष आणि मराठा आरक्षणाची लढाई हे सगळं पाहणार आहोत. त्यामुळे तुर्तास आता इथं थांबायची वेळ झालेली आहे. आम्ही आता थांबतोय. आम्ही दर्शनाला आम्ही एक अचानक आल्यामुळे आज मनोजदादाच्या बार्शी परिसरातल्या रॅलीला मला जाता आलं नाही, त्याची खंत मनात आहे. परंतु उद्या बालाजीला आम्ही साकडं घालण्यासाठी जातोय आणि तिथून पुढचे मुंबईचा एकोणतीसचा लढा असेल किंवा जिथं जिथं ज्या ज्यावेळेस मनोजदादाला माझी गरज असेल त्या प्रत्येक दिवशी मी त्यांच्यासोबत राहण्याचा नक्की संकल्प करेल. उद्या बालाजीला मी तोही संकल्प करणार आहे आणि मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी होण्यासाठी मी पुन्हा एकदा बालाजींना साकडं घालतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.